खऱ्या अर्थाने सत्कार हा आपल्या सगळ्यांचा आहे, कारण ग्रामपंचायत बिनविरोध होणं हे एका सरपंचाच्या किंवा पूर्ण बॉडीच्या हातात नसतं, तर आपल्या सगळ्यांच्या हातात आहे. त्याच्यामुळे पहिल्यांदा टाळ्या आपल्यासाठी झाल्या पाहिजेत. जिथे मोठ्यांचे आशीर्वाद आहेत, लहान मुलं एवढी हुशार आहेत, तिथे असा गाव होणारच, त्यात काही शंका नाही. पण जिजाऊ काय काम करते ते नक्कीच सांगेन थोडक्यात, कारण वेळ कमी असल्यामुळे. खास करून जिजाऊ शिक्षण, आरोग्य, महिला सबलीकरण, शेती संघ, पण जिथे समस्या आहे तिथे जिजाऊ आहे. म्हणजे जिजाऊ अशी शोधून शोधून काढते का कुठल्या घरात पेशंट आहे, चला ऑपरेशनला, कुठल्या घरात विद्यार्थ्याला गरज आहे, चला शिक्षणाला. ते करणारी आपली जिजाऊ. म्हणजे जर आप्पा सांगतात जिजाऊ माझी किंवा त्यांची खाजगी प्रॉपर्टी नाहीये, तर ती सगळ्यांची आहे, तर ते तुम्ही साक्षात सत्यात उतरवलं ना. का तोंडातून निघालेला शब्द का बिनविरोध ग्रामपंचायत झाली पाहिजेत आणि तुम्ही केली, म्हणजे सत्यात तुम्ही उतरवली, म्हणजे जिजाऊ ही आपली आहे म्हणून तुम्ही ते केलं. जिजाऊ गेली 14-15 वर्ष कोकणच्या 5 जिल्ह्यांमध्ये काम करते. जिजाऊच्या जर 45 वाचनालय आहेत तर 4 वाचनालय आपल्या शहापूरमध्ये. जर आपण विचार केला का सरकारी सेवेत किंवा कुठेही नोकरीला, अगदी बँकेत जरी लावायचं झालं तरी रेट आपल्याला माहिती आहे का बँकेचा रेट काय येतो, पण आपल्या जिजाऊमध्ये अगदी अभ्यास करून स्वतःच्या बुद्धिमत्तेवर विश्वास ठेवून 75हून अधिक विद्यार्थी सरकारी सेवेत हजर झालेले आहेत. म्हणजे नायब तहसीलदारपर्यंत पोस्ट आपल्या मुलांनी काढलेले आहेत. पण आपल्याला इथे थांबून चालणार आहे का? तर आपल्याला ठाण्याचा कलेक्टर हा आपला बसवायचा आहे, त्याच्यासाठी जिजाऊ रात्रंदिवस मेहनत करते.
त्यांचं नाव अवघ्या महाराष्ट्रात अभिमानानं खऱ्या अर्थानं ज्यानं उज्ज्वल केलं तो कुमार रोहित अरुण विशे. एका जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये मी विनंती करतो, इयत्ता पाचवीचा हा विद्यार्थी कुमार रोहित व्यासपीठावर यावं, या विचार मंचावर यावं. आणि यावेळेला जितका आनंद त्यांच्या पिताश्रींना झाला असेल, ही सगळी माहिती ऐकल्यानंतर आपणांना देखील तितकाच आनंद झाला असेल, कारण मागची संपूर्ण दशकभर माननीय निलेशजी सांबरे साहेब म्हणजेच माननीय अप्पांचं कार्य यासाठीच चाललंय की त्या वर्दीमध्ये या खेड्यातला मुलगा दिसावा, अगदी क्लास 1 अधिकारी आपल्या ग्रामीण भागातला मुलगा असावा. माणसांचा सन्मान आपल्या माणसांच्या वतीनं, आपल्या माणसांच्या समोर, आपल्या माणसाने करत आहोत. या गुणवंत विद्यार्थ्यांना प्रोत्साहन म्हणून आपण खऱ्या अर्थानं मीडिया क्षेत्राला ज्यांनी डिजिटलाइज करण्याचा प्रयत्न केला, खबर 24 तासचे मुख्य संपादक दिनेशदादा पाचघरे यांना विनंती करतो की आपण व्यास इलेक्ट्रॉनिक मीडिया आहे ती ऍक्टिव्ह करण्याचे काम. आपलं मनापासून स्वागत. खरं तर गावचा सोहळा आहे. मी माननीय अप्पासाहेब.